रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk show.
Poladpur तालुक्यातील दुर्गम भागातील ओंबळी गावाच्या हद्दीत पोलादपूरचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी गुरे चोरणाऱ्या चौघांना जेरबंद केले. त्यापैकी तीन जण हे महाड तालुक्यातील शिरवली या गावातील असून एक पोलादपूर कापडे गावचा आहे. या कामी नरवीर रेस्क्यू टीम आणि गोरक्षक दीपक उत्तेकर आणि टीमचे सहकार्य लाभले. या प्रकरणी पोलादपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. डोंगरापलीकडील खेड तालुक्यातील घेराड सालगड येथील शेतकरी शरद गायका यांची तीन बैल चरत असताना उंबळी गावाच्या जंगलात आले. असतेवेळी त्यांची चोरी करण्यास चार बैल चोर आले होते. तिच्या जगण्याला पंख फुटले. रानच्या पाखरांना मिळाला रोजगार. आजही गावच्या कुसा बाहेर नदीच्या काठावर कुडाच्या भिंतीच्या किंवा शासनाच्या योजनातून बांधण्यात आले. घरात वास्तव करणारा, निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंदी जगणारा असा आदिवासी समाज आज मितीस अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रस्ते व पाणी या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. मुख्य समाज प्रवाहाच्या पासून कोसो दूर आहे. असे असले तरी हा समाज मासेमारी करू, रानभाज्या विकून तर भाताची मळणीवर मजुरी करून कशीबशी आपली गुजराण करत असताना आदिवासी महिला जंगल भाग राने तुडवीत काजूच्या झाडावरून बिया गोळा करून पोलादपूरला येत आहे. येथे महाबळेश्वर राज्यमार्गावर रस्त्याच्या बाजूला बसून बियातील ओला काजूगर काढून वाटे लावून विकत आहेत. ओल्या काजूच्या गरांचा वाटा हातोहात संपत आहे. या मौसमी रोजगारात आदिवासी महिला समाधान शोधत आहे.